पीक विमा प्रीमियममध्ये असलेली तफावत दूर करा, राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची मागणी. बुलढाणा जळगाव. बुलढाणा जिल्ह्यात सोयाबीन व तूर ही पिके प्रामुख्याने घेतली जातात. महाराष्ट्र राज्यात पीक विमा योजना राबविली जाते. परंतु या पीक विमा योजनेत राज्यातील विविध जिल्ह्यात वेगवेगळी प्रीमियम रक्कम असल्याचे निदर्शनात येते. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यात राज्यात सर्वात जास्त प्रीमियम रक्कम ठेवण्यात आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यात सोयाबीन पिकासाठी हेक्टरी एक हजार एकशे साठ रुपये शेतकऱ्यांना भरावे लागतात. शेजारील अकोला जिल्ह्यात हीच रक्कम हेक्टरी पाचशे ऐंशी रुपये आहे. नंदुरबार जिल्ह्यात चारशे बारा रुपये पन्नास पैसे रुपये हेक्टरी, सांगली जिल्ह्यात हेक्टरी पाचशे ऐंशी रुपये प्रीमियम भरावा लागतो. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची लूट हा पीक विमा कंपन्या व शासन करीत आहे. पीक संरक्षित रक्कम सारखीच असताना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अधिकचा भुर्दंड का दिला जातोय, असा सवाल राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विधानसभा अध्यक्ष विश्वासराव भालेराव यांनी तालुका कृषी अधिकारी यांना केला. लोकप्रतिनिधींचं नाही लक्ष म्हणून जनता आहे त्रस्त, त्यामुळे शेतकरी आत्महत्याग्रस्त असा घनघात भालेराव यांनी केला. पीक विमा प्रीमियम मधील तफावत दूर करून आतापर्यंत शेतकऱ्यांनी जी अधिकची रक्कम भरली ती शेतकऱ्यांना परत करावी, पीक विम्याची तारीख वाढवावी अशी मागणी निवेदनाद्वारे तालुका कृषी अधिकारी जळगाव जामोद यांच्यामार्फत शासनाला करण्यात आली. यावेळी प्रमोद सपकाळ, एम डी सावीर, आशिष वायझोडे, सौ वर्षा वाघ, दत्ता डिवरे, वामन गुडेकर, सोपान आटोळे, एकनाथ गटमने, गजानन भालतडक, शिवाजी वाघ, मोईन राज यांच्यासह शेतकरी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी शरद शरद पवार पक्ष यांच्या वतीने आज जळगाव जामोद येथे निवेदन देण्यात येत आहे. आजचा विषय असा आहे की आपला विम्याचा जो प्रीमियम आहे, विमे विमा संरक्षित रक्कम प्रति हेक्टर प्रमाणे साधारणतः वाशिम, बुलढाणा आणि सांगली याचा प्रत्येकी अठ्ठावन्न हजार रुपये आहे आणि विम्याचा प्रीमियम म्हणजे हप्ता जो भरायचा आहे पैसे ते वाशिम करता आठशे सत्तर रुपये आहेत आणि सांगली करता पाचशे ऐंशी रुपये आहे आणि बुलढाण्याकरता अकराशे साठ आहे. ही फार मोठी तफावत आहे. हे जवळ आपल्या शेतकऱ्यांची फार मोठी लूट आहे. त्याचप्रमाणे तुरीचं सुद्धा.
मध्ये संरक्षित रक्कम आहे प्रति हेक्टरी सत्तेचाळीस हजार आणि बुलढाण्यात पण सत्तेचाळीस हजार रुपये आहे. त्या आणि नंदुरबार मध्ये आहे एकशे सतरा रुपये पन्नास पैसे. ही फार मोठी लूट चालू आहे. हे समान असलं पाहिजे, सर्व गोष्टी समान असल्या पाहिजे. त्या हिशोबानंच आता आपले लोकप्रतिनिधी हे आहेत व्यस्त आणि शेतकरी आहेत त्रस्त आपले, म्हणून होत आहेत आत्महत्याग्रस्त. त्याचप्रमाणे हे सर्व समान असलं पाहिजे.